तुम्हा सर्वांचं माझ्या कोकणी पोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही पाठी बघू शकता की गणपतीच्या डेकोरेशनची तयारी चालू आहे. कालपासून तयारी चालू होती, तर आता आम्ही वरती फक्त एक पडदा बांधला आहे आणि बाकी सगळी तयारी अजून बाकी आहे. आणि आज आहे 26 जुलै, तर 26 जुलैला आम्ही गणपती आणायला जाणार चाललो आहे माखजन या ठिकाणी, कारण आमचा गणपती माखजन मध्ये असतो. आणि माखजनमध्ये आम्ही गणपती आणायला जाणारच आहोत. आणि मेन म्हणजे पूर्ण राहुलवाडी गणपतीची खासियत म्हणजे संपूर्ण वाडीत POPचे गणपती असतात आणि अनंत तानाजी जाधव म्हणजे माझ्या घरी फक्त मातीचा गणपती असतो. बघू शकता मित्रांनो तुम्ही, आता गणपती आणायला जाणार होतो, तर आता पावसाने पण सुरुवात केली आहे. आता आम्ही आलोय मागजनला. हे मागजनचा बस डेपो आहे. इकडे इकडे बस वगैरे लागले आहेत. आणि फायनली माखजन, आणि मागजनातून पुढे कुंभारवाडीत जाण्यासाठी ते पुढे रोड आहे, तिथून वरती जाणार. मग आमच्या गणपतीचं नाही, गणपतीचं तिथे शॉप आहे. मी आता कारखान्यात पोहोचलो आहे. तुम्ही बघू शकता इकडे सगळे गणपती आहेत आणि आतमध्ये पण आहे. आणि आम्ही दरवर्षीप्रमाणे मातीचा गणपती घेतो, तसाच मातीचा गणपती चॉईस करतो. गणपती गणपती असतो तरी पण बघतोय कोणता घ्यायचा. फायनली आमचा म्हणजेच रामापूरचा गणपती, आमचा गणपती हा फायनल झालेला आहे. मातीची मूर्ती बघू शकता, आमचा गणपती आलेला आहे, दादाने घेतलाय. गणपतीचं आगमन. पप्पा चप्पल पण घेऊन जातात. पूर्ण मातीची मूर्ती आमची, त्यामुळे भरपूरच जड आहे. आणि हा आमचा घर आहे. गणपतीचं आगमन झालेलं आहे, मम्मी आरती वगैरे करते. आता आम्ही गणपती घरी घेऊन जाऊ. ज्याची कालपासून आम्ही सुरुवात केली होती मकर बनवायची डेकोरेशन, ते फायनली आज पूर्ण झाले आहे. आता वाजलेत रात्रीचे 11:30 आणि तुम्ही बघू शकता माझ्या मागे डेकोरेशन आहे. नॉर्मलच लाईट लावले आहे. तुम्ही बघू शकता नंतर आरतीच्या वेळे पूर्ण लाईटिंग वगैरे डेकोरेशन काय आहे ते सर्व.
नमस्कार मित्रांनो, प्रत्येक कोकणकराला ज्या दिवसाची म्हणजे प्रत्येक कोकणकर ज्या दिवसाची आतुरतेने वाट बघत असतो तो दिवस आज आहे, तो म्हणजे गणेश चतुर्थी. आणि गणेश चतुर्थी म्हटल्यानंतर निसर्गाने जी चतुर्थीला साथ दिलेली आहे, म्हणजे जे वातावरण निर्माण झाले सकाळ सकाळ, ते तुम्हाला दाखवतो आहे. एकदम निसर्गरम्य असं वातावरण तयार झालं आहे सकाळ सकाळच.
काय तुम्ही जाणार काय राजू केला? यायला हो शैला, काय ग तू गेली गेली शैला?
दरवर्षीप्रमाणे कोकणात म्हणजेच प्रत्येक कोकणकराला ज्या दिवसाची आतुरतेने कोकणकर वाट बघत असतो तो दिवस म्हणजे गणेश चतुर्थीचा दिवस, आणि तो आज उजाडला आहे. आणि आमच्या घरी गणपती बाप्पांचं कालच आगमन झालं आहे आणि आम्ही मकरचं डेकोरेशन वगैरे म्हणजे आता सर्व झालेलं आहे, मकर वगैरे बनवून.
कोणला सांगतो?
बघू शकता माझ्याच पाठी. आणि इकडे ज्या मी जिंकलेल्या ट्रॉफ्या म्हणजे पर्सनली मालिकावीर, बेस्ट बॅट्समन, बेस्ट बॉलर किंवा सामनावीर अशा सर्व ट्रॉफ्या आहेत इथे. हा.
आता आम्ही गणपती मकरात वगैरे बसवलेला आहे. ही आमची गजाननाची मूर्ती आहे आणि मेन म्हणजे पूर्ण वाडीमध्ये आमच्या POPची गणपतीची मूर्ती असते, पण आमच्याकडे अगदी पारंपरिक हाताने बनवलेली म्हणजेच शाडू मातेची मूर्ती आहे ही. अगदी सुरेख आणि सुबक काम झालेलं आहे आमच्या गणपतीचं. गणपती मकरात बसवून झाला आणि आता बाकी सगळी तयारी चालू, म्हणजे घरचा देवपूजन वगैरे बाकी सगळी तयारी चालू आहे. तुम्ही बघू शकता आता सगळं होईल, नंतर मग परत गणपतीची पूजा वगैरे होईल.
पुसून घ्यायला पाहिजे काय करू?
मी सूरज जाधव आणि ह्या मी पर्सनली क्रिकेट खेळताना जिंकलेल्या म्हणजेच मालिकावीर, बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्समन अशा सर्व ट्रॉफ्या इथे ठेवलेल्या आहेत आम्ही, म्हणजे माझ्या स्वतःच्या.
हा ते कुठे तसा हा दुर्वा
मी मोरया क्रिकेट संघ धामापूर राहुल वडियाकडून खेळतो.
तोंड मोकले राहिले पाहिजे ते. बस. झाला प्रमाणे घरी आणलेली आणि आज तुझी पूजापाठ केलेली आहे. पूजापाठात काही चुकामका झाला तर क्षमा करून आज अखंडित संसाराला सुख शांती, गाडी घोड्या कामात धंद्यात नाही असा वाटावे तसं आशीर्वाद पाठीशी ठेवा. मुलाबाळांना शिक्षण, वहिन्या पुन्हा भरण्या अपयशाच्या त्रास आध्यात्मिक आशीर्वाद असू दे आणि पूजा केलेली मान्य करून घ्या. गणपती बाप्पा.
मोरया. प्रमाणे आई ह्याही वर्षी गणपतीला राखी बांधते.
गणपतीची पूजा वगैरे झाली, आता गणपतीची आरती करतो, दरवर्षी करतो तशी. गणपतीची पहिली आरती फक्त घरांच्या जे घरगुती आरती असते तीच आहे फक्त.